ठीक आहे. बाबा आहे ना चेक साईन करत आहे आता. कितीचा चेक आहे बाबा? 30,000. कशासाठी आहे? माझ्यासाठी आहे का?
तुझ्यासाठीच आहे सर, माझं काय.
मैं तो कुछ और ही समझ रहा था.
हे डायलॉग असते सगळ्या वडिलांचं, असं सगळं तुझ्यासाठीच आहे. तर हे पैसे जे आहेत ना, हे बँकेतून काढायचे आहे, म्हणजे आपले नाही, काहीतरी कामानिमित्त काढायचे आहे ते. आणि आज आहे ना बाबा चालले सासरवाडीला. तुम्हाला बोलवलं की तुम्ही असं सहज चालले हो?
ते मुलगा बिमार आहे ना.
मामाचा मुलगा बिमार आहे म्हणून भेटायला चालले असं. आई आणि बाबा दोघं पण चालले. किती दिवसानंतर चालले ते?
10 महिने झाले.
8-10 महिन्यानंतर चालले तुम्ही. तुम्हाला आवडते का बाबा सासरवाडीला जायला? आता लोक म्हणतात आजकाल जे आहे ना, आजकालची नवीन पिढी जी आहे ते लग्न केल्यानंतर सासरवाडीतच जास्त वेळ राहतात, असा आरोप आहे सगळ्यांचाच. म्हणजे एकंदरीत समाजाची ते दृष्टिकोनच झालं समाजाचं की लग्न झाला की हा झाला सासरवाडीचा असं. तर बाबा, माझे मोठे बाबा, काका वगैरे हे जे आहेत यांना मी कधीच सासरवाडीत मुक्कामी थांबताना बघितलं नाही. आणि तेच आमचे जे भाऊबंधू आहेत समजा.
लग्न करणं मग समजेल.
अरे वा, गुड आयडिया. नाही, मी माझं नाही म्हणत आपण
कसं आकडं होते ते पाय ना.
आकडं होते ते ना सासू सासरे.
मी थांबतो का घरी, मगाच गेलो असतो.
हो, बरोबर आहे.
मैं जानता हूं आपको कितनी दिक्कतें आई हैं.
सासरवाडीत जात नाही ना तुम्ही असं? तुम्ही किती वर्षानंतर गेले होते मागे?
जा लागते काम काम
हा
काही काम असलं तर जाय.
हो, ते तर आहे, काही काम असलं तर जाणारच म्हणा.
विनाकारणच हिंडणारे महत्व कमी करून घेते.
हो. हे बघा भाई, आईची तयारी झालेली आहे. काय काय जेवायला काय करून कुठं आहे का?
भाजी पोळी आहे ना. तिकडे आहे.
काय काय पहा भाई, आता आई जात आहे तर सगळं काय करून जात.
ते
कुठं हो झाकलं? एवढी ही पोळी खिमा आहे आज, खिमा कलेजी सकाळी सकाळी. बाबा लागतात. आणखी हे कुठं आहे? पोळ्या चपाती.
ओके, ठीक आहे. सगळी व्यवस्था आपली पाहून घ्यायला लागते, ज्याच्या त्याच्या सोयीनं राहावं लागतं बाई घरात. पण बाबा खुश झाले, तुमच्यासाठी कोंबडं कापणार आहे म्हणते.
हो.
हं? जावयाचं आदरातिथ्य खूप केलं जातं, पण त्याला भाळू नये हो.
म्हणून काय 8 दिवसात जाऊ नये.
हं? 8 दिवसात जाऊ नये हो, म्हणजे कोंबडं खाऊ घालतात म्हणून, नाही तर दर 8 दिवसाला जायचं.
हो. हो.
लोकांचं खूप झालं. मोठे बाबा ते कधीच जात नाही बाबा तुम्ही.
पोटाड्या म्हणते मग.
हं?
गावातले लोकही म्हणतात आलो पोटाड्या म्हणून.
आलं पोटाला. सासरवाडीला जास्त दिवस राहिलं की मग तिथं चीड पडत. आपल्या मोदीला कोणी जावं येत नाही.
हा, आपल्या इथंच राहायला आले ते.
कोण?
बायानं नांदूच दिले नाही पोरी तिकडे.
हो, मुलींच्या संसारात जास्त हस्तक्षेप केला की मग ते जावई तिथंच येऊन राहायला लागतं.
करते.
त्याला वाटते जाऊ दे काय माहेरी इकडं राहायचं, सासरवाडीतच चालले जात.
इकडे सालानच ठेवते त्याला, इकडे सालानच राहते.
अ? इकडे सांगा. ही काय आवाज करत आहे? ए चुप, सोडू का तुला? हे बघा बा. सोडू का? जाय बरं तू बाहेर जाय. हे काय, हे बघा ना, हे डब्बा डब्बा नेत आहे मामासाठी. लोक माहेरून सासरी आणतील आहे ना, सासरून मामासाठी डब्बा नेत आहे बघा जेवायला. काय हो का? तिकडून डब्बा आणायचा तर तू इकडून डब्बा नेताय.
त्यांचाच आहे ते डबा.
त्यांचाच आहे डब्बा. असं बरं झालं देऊन देते ना.
त्यांचा.
हो ना, ते कपाटही त्यांचीच आहे, वाजायली ती आपल्याकडे. कोणता मोठी आईचा वाढदिवस आहे ना, मोठी आईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ब्लॉग बघितला तर त्यांना भेटून जातील शुभेच्छा.
आपको जन्मदिन की बहुत बहुत शुभकामना।
फोटो काढायचे म्हणते ना तुमचे? हा काय फोटो?
कशाला काढायचं म्हणते?
तूच तर म्हटली का आत्ताच फोटो काढायचे म्हणून. असं लगेचच्या लगेच घ्या, इथं काढतो तुमचे चांगले फोटो, फॅमिली फोटो.
माझा काढेल.
आधी स्पेशल काढायचा का तुमचा? व्हॉट्सअपला डीपी ठेवता. थांबा, दोघांचा काढायचा का सोबत? कसं असं इकडं पुढं पाहायला लागते कसं?
नाही, असंच झालं.
तर भाई तयारी झालेली आहे आणि बाबां ते चालले आता सासरवाडीला. सासरवाडीला म्हणजे विटाळ्याला, माझ्या नानाच्या गावी.
तुझ्या तू फिरत राह.
कुठं मी नाही फिरत आता, मी घरी बसतो. मला बँकेत नाही जायचं का? आणि फिरायला काय आहे माझ्याजवळ? गाडी नाही, गाडी तुम्ही नेताय. माझ्याजवळ ही आहे बुलेट.
तुला फिरायला कोण येईल?
अ
आत्ता आत्ता येते गाडी.
कोणी नाही येत मला घ्यायला, सगळे गेले इकडे तिकडे. चाल काय, घे ना लवकर,
हेलो.
हॅलो.
घे लवकर.
नमस्ते सर। सर मैं विष्णु के इंडस्ट्री पुणे से बात कर रही हूँ सर.
अच्छा.
हाँ.
सर मुझे इंडिया में इंक्वायरी के लिए पोटेशियम ह्यूमेट रिक्वायरमेंट है.
हाँ.
पोटेशियम ह्यूमेट रिक्वायरमेंट है.
नाही नाही.
नाही, ठीक आहे, धन्यवाद. कंपनी आहे, काय माहित काय काय म्हणतात.
काय ते बाजू
<laughs> चला जा.
ते ह्याच्या घरी.
कशा ते खालीच ठेवता, खालच्या खिशात ठेवता मोबाईल? खालच्या खिशात ठेवता की वरती?
हो हो, खालच्या खिशात ठेवतो.
पडल नाही तर.
पडत नाही. खिशातला घेऊन पळेल कोणी तर मला सापडणार नाही.
हो. <laughs> ते
चोरायच्या वाटत चोरायला माहित.
हो, आता ते त्या एरियातच चालले तुम्ही.
हो.
<laughs> कुठं आता
तिकडे चोर आहे का?
नाव नावच गावाचं तसं.
म्हणतात लोक, डाकू लोक राहतात म्हणतात तिथं. घ्या पुढे बाहेर काढ.
जेवण कर.
हो जेवतो, जा मग आरामात. ते पेट्रोल हे ते चेक करा, हवा वगैरे. ये मग.
हो.
हम नहीं रोएंगे, हम नहीं रोएंगे अब.
तर आता आईन ते गेले, आपल्याला आहे ना जायचं बँकेत वगैरे. पहा बाई, घरी कोणी नसलं ना असं एकदम खाली खाली होऊन जाते, एकदम शांत असं. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आपल्याला आहे ना बँकेत जायचं होतं. आणि हे बघा सुरू झाला पाऊस. हे रोजच झालेलं आहे, या वेळेवर बरोबर पाऊस पडतो आणि जोरदार पडतो. आता हे काय कमी होणार नाही, याची काही गॅरंटी नाही आहे. आता हे कमी झाल्याशिवाय आपण काही जाऊ शकत नाही. तर मित्रांनो सायकल घेऊन आता आपण चाललोत बँकेकडे, ठीक आहे, कारण आपल्याकडे नाही आहे गाडी. गाडी आई बाबा घेऊन गेलेले आहेत आता, तर त्याच्यामुळे cycle is the best option. आणि सायकलने जरा व्लॉगिंग करायला पण मजा येते, जरा युनिक, हो की नाही. चला तुम्हाला रस्ते दाखवतो, रस्ते इतके भयंकर झालेले आहेत ना. मित्रांनो आपला कुंदन भाऊ भेटला आपल्याला रस्त्याने. श्रीमंत माणूस गाड्यावर आणि गरिबी आमची ही गरिबी अशी, आणि रस्त्याने अशी ब्लॉगिंग करत करत. जरा सावकाश जा भाऊ, कुठं चालला?
हो, नाही, बँकेत चालला.
घरी चालला?
जेवायला चालला तो घरी काही. तर मित्रांनो हे बघा, हे बँकेत आलो होतो आपण आपल्या ओव्हरसीज बँकेत, आणि आपले सबस्क्रायबर्स फॉलोअर्स असं भेटत असतात आपल्याला अधूनमधून. आताच आम्ही आहे ना व्हिडिओ बनवला इंस्टाग्रामला टाकण्यासारखा करिता की जे मुके जनावर आहेत, गाई वगैरे असं कुठले पण मुके जनावर असे रस्त्यावर जेव्हा थांबतात ना तर त्याचा त्रास वाहतुकीला होतो किंवा अपघात होण्याची शक्यता खूप असते. तर असा एक व्हिडिओ आम्ही बनवला आता. तू कुठला? बजरंगनगर.
बजरंग नगर.
बजरंगनगरचे आहेत सगळे आपले भाऊबंधू, म्हणजे पाहत असतात ब्लॉग्स, तर भेटायला येतात कधी मी दिसलो तर. ठीक आहे, चल येऊ. तर मित्रांनो आता आलोय आपण घरी आणि कामं वगैरे झालेत सगळे. तर आजचा असा हा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि आपले ब्लॉग सगळे तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. म्हणजे रोजी काय करते ते बघतो मी, बसते ती. ठीक आहे, तर लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. चला.